सुरसुरी पेटवताय का? आज विजली पण ती, हवा चालू आहे ना.
आपण चालेल मग.
सुरसुरी पेटवून काय करायचंय तुम्हाला? सुरसुरी पेटवायची. कार्तिकी सुरसुरी पेटवत आहे. अरे विजली, तिला घरात घे, घरात घे थोडा वेळ. फॅन बंद कर. इथं ठेव, इथं इथं ठेव, खाली इथं ठेव, घरामध्ये ठेव. हा, पेटव आता पण ये. ये इकडे घे.
विजल काढ विजल.
सुरसुरी कार्तिकी सुरसुरी खूप आवडते. बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये. दीदी तू ये, ति- तिच्या सुरसुरी लाव, तिच्या सुरसुरी लाव, लाव तिच्या सुरसुरी, सुरसुरी लाव. दे इकडे, माझ्या इकडे दे. धर धर दीदी, दोन्ही हातान धर, धर ना पटकन, काही नाही होत त्याला. तिकडे आहे ना, तिकडे थोडी. वा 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 वा. दीदी ये ना इकडं. दीदीला दे ना, दीदीला. कार्तिकी अगं सुरसुरी बघ ना, काय नाही लागली, ये इकडे. ते तिच्या हातात दे थोडीशी कार्तिकीच्या. भीती नाही वाटत, काही नाही होत, फुटत लांब धर हात फक्त, काही नाही होत. हा, ती मज्जा येते ना.
मी आज
हा ते ना गरम असते, एका साईडला ठेवायचं ते, असं इकडे तिकडे नाही फेकायचं बरं का.
फेकून दिलं तिथं ते झाडाजवळ.
असं कुठे फेकलं? हा झा- झाडा झाडामध्ये झाडा. वा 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 वा, छान.
पप्पा
बॉम्ब, बुलेट बॉम्ब लाव ना,
सरकार आदू काच
दे इकडे बुलेट बॉम्ब.
नको मी
दीदी बुलेट बॉम्ब नको, पण तू नको फोडू. तुला फोडायचं आहे का? नको, दादा फोडीन, मो- मोठा आहे तो, मोठा आवाज होतो त्याचा. तू सुरसुरी उडव ना.
तसं अगं आदू इथं जर नाही वाजला.
ठीक आहे, बुलेट बॉम्ब.
हो
त्याची वात काढ पहिले बर का.
हो
हा, त्याची वात काढ आणि झालं. विजू अगरबत्ती.
दादा चालला बा वाघ. लाव बरं, बघू बरं कसं वात वात काढून लाव बरं का. इथं इथंच लाव, इथं लाव ना. अरे इथंच लाव ना, इथंच लाव.
अगरबत्ती इकडे घे ना.
काही नाही भीती, काही नाही. लावायचं आणि पळून जायचं दूर. हा.
आज सरबत.
लगाव लगाव, भागो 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 दादा, लगा जल्दी. लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा. हा, वय लांब, आता पेटला असेल तर. घाबरू नको ना तू. पेटली नाही, पेटला आहे तो. थांब, लाव लवकर. हा, लागला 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 लागला. फुटला भाऊ, फुटला. काय, चला आता फुटला. ए, तू घाबरती, तू सुरसुरीच उडव दीदी.